सामान्य दूध विक्रेत्यापासून सुरू झालेला प्रवास, लोकांमध्ये मिसळण्याची, सक्रिय राहण्याची आवड, Ahilyanagar जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघात एक वेगळं स्थान निर्माण करणारे शिवाजी भानुदास कर्डिले यांचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झाले. भारतीय जनता पक्षाचे ते ज्येष्ठ नेते होते, मंत्रीपदही त्यांनी भूषवले. मग कोण होते शिवाजीराव कर्डिले, काय होतं त्यांचं काम, एक सामान्य विक्रेता ते मंत्रिपदापर्यंतचा त्यांचा प्रवास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे सोयरे किंवा धोयऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी आपलं राजकारण कसं विस्तारलं, ते सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सतरा ऑक्टोबर रोजी शुक्रवारी पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झालं. ते राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. विशेष म्हणजे गुरुवारी दिवसभर त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली होती. त्यांनी लोकांना भेट त्यांनी लोकांच्या भेटी घेतल्या होत्या. त्याचे व्हिडिओ आणि फोटो त्यांच्या सोशल मीडियावरही उपलब्ध आहेत. मात्र पहाटे अचानक तब्येत बिघडल्यानं त्यांना Ahilyanagar शहरातील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. नुकतंच ते एका मोठ्या आजारातून बरे झाले होते. डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता, तरीही ते वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभागी होत राहिले. शिवाजी कर्डिले हे राहुरी मतदारसंघाचे आमदार असून नगर तालुक्यातील बुऱ्हानगर भागात राहतात. दूध व्यावसायिक असणाऱ्या शिवाजी कर्डिले यांना सुरुवातीपासूनच राजकारणाची गोडी होती. दूध व्यवसाय करत असतानाच त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. बोरानगर या गावातून त्यांनी दूध गोळा करून दूध विक्रीचा व्यवसाय सुरू केला आणि याच माध्यमातून सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. बाणेश्वर तरुण मंडळाच्या कार्यातून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आणि त्यातूनच सरपंच पदावर पाऊल ठेवलं. नगर जिल्ह्यात त्या काळात काँग्रेसचे स्थानिक नेते आणि संघटन प्रभावी होतं, पण फूट होती आणि याचा योग्य फायदा कर्डिले यांनी घेतला. आणि याच काळात त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत उभी राहण्याची संधी मिळाली, ज्यातून त्यांच्या राजकीय प्रवासाला खरी सुरुवात झाली. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत नगर नेवासा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली. त्यांना शिवसेना भाजप युतीकडून पाठिंबा दिला गेला, पण नंतर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला. याच काळात राज्यमंत्री म्हणून त्यांनी कार्य केले. दोन हजार चारला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून नगर नेवासा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले. ग्रामीण भागातील विकास, सिंचन आणि सहकार क्षेत्रात त्यांनी सक्रिय भूमिका बजावली. राहुरी म्हणलं की प्रसाद तनपुरे आणि शिवाजी भानुदास कर्डिले यांच्यातील राजकीय शीतयुद्ध नेहमीच जाणवतं. दोन हजार नऊ साली राहुरी विधानसभा मतदारसंघाची निर्मिती अर्थात पुनर्रचना झाली. राहुरी, नगर आणि पाथर्डी अशा तीन तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्याचवेळी झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून प्रसाद तनपुरे आणि भाजपकडून शिवाजीराव कर्डिले आमने सामने आले. मतदारसंघात झालेल्या या बदलानंतर कर्डिले यांनी आपले नातलग आणि कार्यकर्त्यांचा राजकीय गोतावळा एकत्र केला आणि या नव्या मतदारसंघात आपली मजबूत पकड निर्माण करण्यास सुरुवात केली. भाजपमध्ये प्रवेशानंतर जिल्ह्यातील प्रभावी नेत्यांपैकी ते एक ठरले.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राहुरीतून त्यांनी विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कर्डिले यांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत जाहीर सभा घेतली होती. मात्र दोन हजार एकोणीसला त्यांच्या पराभवाचा धक्का बसला. याचं कारणही तसंच होतं, का सांगते. आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे नगर जिल्ह्यातील त्यांचे नातलग जे विस्तारलेले आहेत त्याचा त्यांना तोटा झाला. म्हणजे बघा, जेव्हा ते त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली तेव्हा नगर जिल्ह्यातील जमिनींचे वाढते भाव असोत, बांधकाम क्षेत्रातील तेजी असो किंवा हॉटेल व्यवसायाची वाढ, या सगळ्याचा चतुराईनं फायदा घेत शिवाजी कर्डिले यांनी आपलं आर्थिक साम्राज्य उभं केलं. एवढंच नाही तर बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वैरातून निर्माण झालेल्या राजकीय पोकळीचा फायदा घेत स्वतःचे एक स्वतंत्र अस्तित्व आणि स्थान त्यांनी या ठिकाणी निर्माण केलं होतं. मात्र त्यांच्या या प्रवासावर वाद आणि गुन्हेगारीची छाया कायम राहिली. ज्याप्रमाणे निवडणुकीत नातलग आणि सोयरे यांचा त्यांना फायदा झाला, त्याचप्रमाणे याच नातेसंबंधामुळे त्यांना तोटाही मोठ्या प्रमाणात सहन करावा लागला. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक प्रवास जितका झपाट्याने पुढे गेला तितकाच तो वादांनी वेढलेला. भाजप आमदार शिवाजी कर्डिलेंचे मोठे जावई संदिप कोतकर हे काँग्रेसचे माजी महापौर, तर कर्डिलेंची मुलगी सुवर्णा कोतकर या देखील काँग्रेसच्या माजी उपमहापौर आणि नगरसेविका राहिल्यात. कर्डिलेंचे दुसरे जावई म्हणजे संग्राम जगताप, जे सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, तर कर्डिलेंची दुसरी मुलगी शीतल जगताप या देखील नगरसेविका राहिल्यात. कर्डिले यांचे तिसरे जावई अमोल गाडे आणि त्यांच्या पत्नी अर्थात ज्योती गाडे या शिवसेनेच्या गाडे परिवारातील असून त्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे या न त्या कारणानं सोयरा दोयरांच्या राजकारणाचा फायदा कुठे ना कुठे प्रत्येक निवडणुकीत कर्डिले यांना झाला आणि त्याचा तोटाही झाला बरं का. याचं कारण म्हणजे दोन हजार अठराच्या काळात कर्डिले, त्यांचे जावई संग्राम जगताप आणि कोतकर यांना अटक करण्यात आली होती. राजकीय वैमनस्यातून दोन शिवसैनिकांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. शिवसेनेचे उपशहर प्रमुख संजय कोतकर आणि कार्यकर्ते वसंत ठुबे शनिवारी सुवर्णनगर परिसरात एकत्र होते आणि यावेळी त्यांच्यावर गोळीबार करून गुप्तीनेही वार करण्यात आला आणि याच प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्यासह चौघांना अटक करण्यात आली होती आणि तेव्हा देखील कर्डिले यांच्या राजकारणाचं बरंच नुकसान झालं होतं आणि याचाच परिणाम म्हणून की काय त्यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे यांनी त्यांचा पराभव केला. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासूनच शिवाजी कर्डिले यांनी विधानसभेची तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीत सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला असला तरी राहुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांना मोठ्या प्रमाणात लीड देण्यात कर्डिले यशस्वी ठरले.
विधानसभा निवडणुकीचा काळ जवळ येताच त्यांनी सूक्ष्म नियोजन, तळागाळातील संपर्क आणि व्यूहरचना यावर भर दिला. दोन हजार एकोणीस साली झालेल्या पराभवानंतर त्यांनी जिल्हा सहकारी बँकेची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. विखेंनीही त्यांना अध्यक्षपद बहाल केलं आणि याच पदाचा आधार घेत त्यांनी विधानसभा निवडणुकीची पेरणी सुरू केली. जनसंपर्कावर विशेष भर दिला आणि त्या, त्यातही त्यांच्या विरोधात असणाऱ्या प्रसाद तनपुरे किंवा तनपुरे गटातील कार्यकर्त्यांना जवळ ओढलं. हळूहळू त्यांनी आपली राजकीय समीकरणं मजबूत केली आणि पराभवाचं नीट कारण समजून घेत विधानसभा निवडणुकीत ते यशस्वी ठरले. ते विजयी झाले आणि राहुरीचे आमदार म्हणून त्यांनी कमबॅक केलं. त्यानंतर काही महिन्यांपूर्वीच त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी आपलं कार्य सुरू केलं होतं. मी उल्लेख केला त्या, त्याप्रमाणे अगदी गुरुवारीच त्यांनी भेटीगाठी घेतल्या होत्या, कार्यक्रमाला हजेरी लावली होती. मात्र पहाटे त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं भाजपनं एक महत्त्वाचा नेता हरवल्याचं देखील सांगितलं जाते. तसेच त्यांच्या कार्यक्षेत्रात हळहळ देखील व्यक्त केली जाते.